अरे भूक लागली ना द्या.
जेव्हा ना भूक लागली तर तुम्हाला पण धरून ठेवलंय, तुम्हाला धरून ठेवलंय वडे. बघा घे, चला खा खा, चला खा. हा तर आमच्या घरापासूनच माझ्या पाठीपाठी आलाय. <laughs> अरे चल वापस जा, जा, तुझं घर कुठे आहे? तुझ्या मम्मीच्या जवळ जा. हे बघा तुम्हाला दाखवते, इथे दोन दोडके आलेले आहेत. हा बघा दोडका एक. या मंडळी जेवायला आणि आम्ही सगळे जरा कालोखान जेवायला बसल्या. तिकडे आमच्या लकी शेटला पण दिले मस्त केळीच्या पानावर जेवायला. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातला सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी आज आहे रविवार आणि छान अशी मी सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आणि हे आता गेल्यात बाहेर, मोनिश आणि चिन्मय झोपलाय. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये जसं मी सांगितलं की उद्या मोनिश घरीच आहे, मग गावात जाऊन थोडंसं भाजीपाला घेऊन यायचं आहे, कारण की चिन्मय एक दोन तीन दिवसापासून माझ्या पाठी लागलेला, मम्मी मला व्हेज बिर्याणी खायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चिन्मयने गटारीच्या दिवसापासून नॉनव्हेज खायला सुरुवात केलेली आहे आणि तो बोलला मी श्रावण महिना पकडेन. मनीष पण बोलला मी श्रावण पकडेन पण रोज सकाळी बॉईल केलेली अंडी खाईन, कारण की मनीष कसं जिमला जातो ना, त्याच्यामुळे त्याला अंडी खाणं खूप गरजेचं आहे. तर तो बोलला मी बॉईल केलेली अंडी खाईन, बाकी चिकन मटन काही खाणार नाही. पण एक आठ दिवसानंतर दोघांना काय झालं काय माहिती, दोघे पण गेले आणि बाहेर नॉनव्हेज खाऊन आले. मग मी बोलले चला ठीक आहे, आता खातायत तर खाऊ दे, त्यांचा तो वाढतो वयसुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म चिन्मय एक दोन अडीच वर्ष चिन्मयने खाल्लं नव्हतं नॉनव्हेज, पण त्याने आता सुरू केलेलं आहे. आणि आता सुरू केलं आहे ना मंडळी, तर एकही दिवस तो व्हेज खायला बघत नाही, त्याला रोज नॉनव्हेज पाहिजे. आता कोणाला? चिन्मयला. आधी मोनिशचं होतं की त्याला रोज नॉनव्हेज लागायचं, पण मोनिशचं आता काही नाही, तो सकाळी कामावर गेला की डायरेक्ट रात्री घरी येतो, मग जे काय भेटेल ते खात होते तिकडे. सो चलो आता चाय वगैरे पिऊन घेते, त्याच्यानंतर मग जाते गावामध्ये, कारण की व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी थोडंसं भाजीपाला आणायचं आहे, पनीर वगैरे, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन आजच्या ब्लॉगमध्ये. सो ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू करा. बघा त्यांच्या दोघांचा मस्त टाईम चालू झाला. आता असाच अर्धा एक घंटा खेळतील हे दोघे पण. <laughs> आणि थोडासा इकडे तिकडे सामान ठेवलाय, जरा इग्नोर करा, बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय म्हणून ते आतमध्ये आणून ठेवलंय. मंडळी आता मी गावात चालली आहे भाजीपाला घ्यायला. तर हे बघा माझ्या पाठीपाठी, त्यांना मी रोज बिस्किट देते ना संध्याकाळी. बाय बाबू घे धर, नाटक करू आता जाम मारत घे, तुला घे चल. हा तर आमच्या घरापासूनच माझ्या पाठी आलाय. <laughs> ए ये रे काळू, काळू राम इकडे, काळू राम. हो उनको रोज डालती हूँ ना मैं बिस्किट, इसलिए मेरे पीछे आते हो. हे बघा घे, चला खा खा, चला खा. हा तर आमच्या घरापासूनच माझ्या पाठीपाठी आलाय. <laughs> अरे चल वापस जा, जा, तुझं घर कुठे आहे? तुझ्या मम्मीच्या जवळ जा, तू माझ्या सोबत येतो.
माझ्यासोबत नको येऊ, आमच्या घरामध्ये दोन बाबू आहेत, त्यांना सांभाळता सांभाळता मला नको नको होतंय. जा जा तिथे खाऊ दिले बघ, ते खा जा. मंडळी आता या बघ, याचा बघा यांचा आखरीत चाललाय. आता मी चालले गावामध्ये भाजीपाला घ्यायला आणि माझ्या पाठी पाठी आल्या ते. जा लक्की घरी आहे, जा. लक्कीला इकडे घेऊन येते ना, लक्कीला सोडवलं कधी कधी. आणि मग मी येताना त्यांना रोज बिस्किट देते, मग त्यांना ती सवय झाली आहे माझी. आणि बरं चल आता आज दोन महिन्यानंतर आता ब्लॉगिंगला सुरू केलं तर तुमच्यासोबत मी ते शेअर करते. सो चलो आता कुत्रा माझ्या पुढेच चाललाय, त्याचं नाव काहीतरी ठेवायला लागेल आता मला. मंडळी आता सामान घेऊन मी आलेली आहे आणि सामान घेताना तुम्हाला काही दाखवलं नाही. आणि तिथे मनीष बघा बॅक साईडला दिसला का, जिमला आलाय. आय दूध केले घेतला का, सफेद चार्जर आणले का नाही ना? चला मंडळी आता हे बघा इतकं ओझं आहे माझ्या हातामध्ये <laughs> आणि पाऊस पण चालू झालेला आहे रिमझिम. सो चलो आता घरी जाऊन भाजी वगैरे निवडून लगेच मग व्हेज बिर्याणी बनवायला घेते, कारण की आता मोनिश आलाय जिमला. मोनिश मला हसतो तिकडे बघा. आज पोरा माझा घरा नाही, महिना झाला एक दिवस पण सुट्टी काढत नाही. त्याला मी काल बोलली उद्या बरं सुट्टी काढ, कारण की आता गणपती जवळ येत आहेत आणि मग सामान वगैरे कधी भरायचं गणपतीचं. तर मग त्याला बोलली रविवारी सुट्टी काढ, मग आपण काल्हेरला वगैरे जाऊ आणि काय काय घ्यायचं ते घेऊ. गेली तर तुमच्यासोबत ते शेअर करेनच मी. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की हातात खूप ओझं आहे माझ्या. डायरेक्ट तुम्हाला घरी गेल्याच्या नंतरच भेटते. आणि आमच्या कोपरगावचं शिव मंदिर तलावामध्ये. सो चलो आता
म्हणून थांबाल काय?
मंडळी लाईट गेलेली आहे आणि चिन्मय बोलतो मम्मी तुला मी मदत करतो तेव्हा तुझी जाऊन कुठे बिर्याणी पटपट होईल. आणि यो कॅलेंडर बघते, यो सांगते दिवाळी कधी? अरे गणपती ते येऊन दे पहिले. हा लगे दिवाळी बघायला लागला, म्हणजे दिवाळीला यायला मोबाईल घ्यायचा म्हणून. दिवाळीला काही मोठे ऑफर लागणार का? चल काप मस्त. चला मंडळी आता मस्त बिर्याणी बनवायला आम्ही सुरू केलेली आहे. बनवायला म्हणजे त्याची तयारी आधी करून घेतो. चिन्मय बोला मम्मी तुला मी मदत करतो, नाही तर तुझी बिर्याणी काय लवकर होणार नाही बोलते. चला चिन्मय आता सगळ्या भाज्या मला कट करून देतोय. आणि इथे हा कॅलेंडर बघत होता कधीपासून, सांगते दिवाळी कधी आहे मम्मी. मम्मी बोलते दिवाळी कधी आहे, मला मोबाईल घ्यायचा. दिवाळीला बोलते मोठे ऑफर लागणार आहे, कंचा घेणारच मोबाईल म्हणून, कंचा घेणारच काही बोल, सांगा जरा एक डायरेक्ट. <laughs> नाही तर हा बघा दूध बीत पिऊन बिचारा बसलाय गुपचूप ना बघतोय मम्मीच्या आता बिर्याणी कवा रेडी होल ना मला कवा जेवायला देईल मम्मी ना बाबू. लक्कू इथे बघ आले. मंडळी आता इथे मस्त बिर्याणीसाठी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत आणि एकीकडे ठेवल्या मस्त मी चाय आणि त्याच्यामध्ये टाकल्या मस्त तुळशीची पानं. तुळशीची पानं चहामध्ये घातले ना की चहा इतकं छान लागतं प्यायला. कसं लागतं मग चहा? <laughs> मंडळी लाईट गेले त्याच्यामुळे किचनमध्ये खूप जास्त अंधार आहे. आणि आता इथे तेल तापायला ठेवलं आहे मी बिर्याणी बनवण्यासाठी. हे बघा मंडळी इथे आता मस्त भाजी आपली शिजत ठेवलेली आहे. आणि भाजीमध्ये काय काय टाकलं मी ते तुम्हाला आता पटकन सांगते. आधी तेल घेतलं, त्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकली, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो मऊ शिजवलं, मग त्याच्यानंतर बिर्याणी व्हेज बिर्याणी मसाला, काश्मीरी मसाला, हळदी, गरम मसाला आणि आपला आगरी मसाला टाकला आहे आणि खडे मसाले टाकलेत. आणि त्याच्यानंतर मग हे मिक्स करून त्याच्यावर भाजी परतवलेली आहे. भाजी थोडीशी परतवली आणि मग गॅस बंद केलं आणि मग ती थोडा वेळ थंड केली. थंड केल्याच्यानंतर याच्यामध्ये मी दही घातलेलं आहे. जे वीस रुपयाला दहीचं पॅकेट भेटतं ना मलाई दही, तर त्याच्यातून मी अर्धा पॅकेट याच्यामध्ये घातलेलं आहे. आता या भाजीच्यानुसार मी याच्यामध्ये दही टाकलं आहे आणि छान असं रंग आलेला आहे आपल्या भाजीला, इथे तुम्ही पाहू शकता. आणि म्हणजे सुगंध इतका जबरदस्त सुटला आहे ना, पूर्ण घरभर बिरी भाजीचा सुगंध सुटला आहे नुसता, कारण की ते मसाले, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दही, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, इतकं सुगंध घरभर झाला आहे ना, विचारायला नको. तर चला आता कमी गॅसवर ही भाजी आपण नक्की शिजवायची आहे. आणि हे बघा इथे बिर्याणीचा तांदूळ शिजायला ठेवलेला आहे मी गॅसवर. इथे आपला राईस झालेला आहे, बासमती राईस. आणि आता इथे आपली भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर आता गॅस करते मी बंद. हे बघा आता इथे एक कांदा फ्राय करायला लावलेला आहे तेलामध्ये, लाल होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे बिर्याणी वर घालायला. आणि आपल्याला इथे पनीरचे पीस पण तळून घ्यायचे आहेत. उभा पण घ्या, कलर नको टाकू ना. इथे साजूक तूप थोडंसं, कारण की साजूक तूप टाकल्यावर तूप टाकल्यावरती भारी लागते चवीला एकदम. बस. आणि आता फक्त राहिले कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर पण लगेच टाकून घेते. नाही मस्त आपली बिर्याणी झालेली आहे. हे बघा या मंडळी जेवायला. आणि आम्ही सगळे जरा कालोखान जेवायला बसल्यावर तिकडं आमच्या लकी शेटला पण दिले मस्त केळीच्या पानावर जेवायला. तिकडं मोळी जाम पिसाळले नुसतं, सांगते आज नसते सुट्टी गेली तर बरं झालं असतं. तसा लाईट पण नाही बोलते घरामध्ये. आता लाईट येईल चार वाजता संध्याकाळचे. <laughs>
अरे भूक लागली ना द्या.
जेव्हा ना भूक लागली तर तुम्हाला पण धरून ठेवलंय, तुम्हाला धरून ठेवलंय कोणी. हे बघा आपली मस्त व्हेज बिर्याणी विदाऊट रंगाची. विदाऊट रंगाची म्हणजे रंग नाही टाकला त्याच्यामध्ये. चिऊ कसे झाले, चांगले झाले? म्हणून सांग कसे झाले ती. <laughs> म्हणून सांगते तू बापरे म्हणते लाईट नाही.
तर मंडळी, आज आहे बावीस तारीख, आता पाचवा दिवस आहे आपल्या घरात पाणी पुराचं भरलेलं. आता घरामध्ये थोडंसं पाणी राहिलं आहे अजून, पण अंगणामध्ये अजून आहे पाणी. तर बघूयात कधी पाणी निघतंय घरातून. बाबू मला बोलू दे ना रे बच्चा, जा तू खेळून ये जा, सोनूला बोलवून जा, सोनूला आपल्या जा, सोनूला खेळ खेळायला बोलव जा. तर घरातलं जेव्हा पाणी निघेल तेव्हा मी गणपती बाप्पाची काहीतरी तयारी करेन, साफसफाईची वगैरे, कारण की सत्तावीस तारखेला आपल्याला गणपती बाप्पा आणायचा आहे आणि अजून पुराचं पाणी आपल्या घरातून काय निघालेलं नाही आहे. पण आज बाप्पाने मेहरबानी केली आहे आणि आज रात्रीपासून पाऊस पडत नाही, तर आज पूर्ण दिवसभर ऊनच होतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आपल्या घरातलं पाणी सुकलेलं आहे. तर रात्रीपर्यंत तर ते पाणी सुकणारच, मग सुकलं ना की उद्या सकाळी लगेच धुवून वगैरे घेणार सगळं घर ते, आणि मग बाप्पा आणायची आपण तयारी करणार आहोत. कारण की अजून कोण काहीच माझं आवरलेलं नाही काम या पुराच्या पाण्यामुळे. पुराचं पाणी जसं घरात भरलं ना तसं मला काही करायला भेटलं नाही, पाच दिवस झाले आजचे. तर तर मंडळी आता उतरले मी जरा खाली, कारण की इकडचं पाणी आता सुकायला थोडीशी मदत झालेली आहे. तर आता इकडचं पाणी सुकलंय, पण आपल्या घरामध्ये थोडंसं आता पाणी आहे, तुम्हाला दिसत असेल माझ्या बॅक साईडला. आणि आता अंगणामध्ये तिथून तिथपर्यंत पाणी ओके. आणि इकडचं शेत जे आहे ना पूर्ण पाण्याने एकदम भरून गेलंय. तर भाजीपाला बघायला आलेली, कारण की मी इतका मेहनतीने भाजीपाला वगैरे लावलेला ना मंडळी, पूर्ण त्या पुराच्या पाण्याने झोडपून टाकलं माझ्या भाजीपाल्याला. तर दोन इथे दोडके आल्यात, म्हणजे आमच्या भाषेमध्ये त्याला शिरवले बोलतात. तर दोन शिरवले आल्या, तर ते तोडून घेते. आणि इतके देठ वगैरे लावलेले ना, पण पाण्याच्यामुळे सगळी वाट लागली. <laughs> चला, आणि संध्याकाळची वेळ आहे, क्लायमेट इतकं जबरदस्त झालंय ना, काय विचारायला नको. पाच दिवस आम्ही वरच्या वरच्या फ्लोअरवरतीच होतो. आज जरा उतरलो खाली मस्त अंगणामध्ये आणि बरं झाडं वगैरे तुम्हाला दाखवते, पूर्ण झाडांची वाट लागलेली आहे. हे बघा क्लायमेट किती जबरदस्त झालंय ना, एकदम भारी. आणि संध्याकाळच्या बरोबर सहा वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि सूर्यदेवसुद्धा आता मावळलेला आहे मंडळी. हे बघा तुम्हाला दाखवते, इथे दोन दोडके आलेले आहेत. हा बघा दोडका एक, हा बघा इथे एक आलाय. किधर गयो रे किधर गयो. हा बघा, हा याच्यात तर काय याला काय डेंगू बिंगू झालाय की काय, बघ कसं झालंय, डेंगू झालाय त्याला वाटतं. पावसामध्ये त्याची पण वाट लागली. फुलं तर जाम आल्यात मंडळी, जाम फुलं आल्यात, पण दोडके बिडके हा बघा इथे लागलेला आहे एक, पण पुराच्या पाण्यामध्ये ही जी वेळ आहे ना ही भरून राहिली ना, पुराच्या पाण्यात पडून राहिली, त्याच्यामुळे खराब झालाय तो. आणि दुसरा इथे एक शिरवला लागलेला आहे, हे बघा.
चला आता काय करणार. ओके चला आता. हे बघा दोन दोडके मस्त भेटलेले आहेत मंडळी. इथे सुद्धा मस्त कारल्याच्या वेलीला दोन कारली लागलेली आहेत. हे बघा इथे एक छोटूसा आणि इथे एक छोटूसा. आतमध्ये अजून असतील पण आता माझ्याकडे वेळ नाही आहे बघायला एवढा, कारण की मी आता कामासाठी गावात चालली आहे. ओके उद्या बघूयात. चला बघा अजून एवढं पाणी आहे आपल्या घरामध्ये. ओके ही आता गॅलरी आहे बाहेरची आपली. एवढं पाणी आतमध्ये आहे अजून घरामध्ये. आपल्या अंगणाकडे बघून तर असं वाटतंय की इथे कोणी राहतच नाही आहे, ओसाड पडलंय ओसाड असं झालंय एकदम पूर्ण. अरे बोंग्या भाजी आणायला जाऊ नको का मग? हा बघा याचं बघा, त्याचं म्हणणं असं की मला सोडून कुठे चाललीस. हा बघा पडशील बाबा, मोडल तुझा पाय बी काय लंगडा झाला लागेल, लंगडे बाबा उशील मग लंगडे बाबा.
A few moments later.
तर मंडळी आता मी हॉलमध्ये आपल्या उभी आहे आणि बऱ्यापैकी आता पाणी कमी झालं आहे घरातलं. आता इकडचं समोरचं तर पाणी बऱ्यापैकी निघालं आहे घरातून आणि आता बॅक साईडला माझ्या पाणी आहे थोडंसं, पण ते पाणी मी वायपरने काढण्याचा प्रयत्न करते पण ते काही जात नाही अजून, कारण की पुढे पाणी खूप जास्त जमा आहे त्याच्यामुळे. तर मग हे मला बोलले की जाऊ द्या, खूप जास्त उशीर पण झाला आहे. रात्रीच्या आता बरोबर पावणे अकरा वाजलेले आहेत मंडळी आणि मी घेतलेली क्लिनिंग करायला, पण ते तिकडनं पाणी काही जातच नाही. जर समोर पाणी ढकललं असतं पण समोर पण पाणी भरलेलं आहे. मी आणि लक्की नुसता ओरडतोय कधीपासून. त्याचं म्हणणं असं मम्मी तू वरती ये, वरती बसल्या तू एकटी का खाली उभी राहिली असं. कुठे गेला? जाऊ मी, चल बाय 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 बाय. बघा कुठून डो कुठून डोका काढून बघतोय बघा. आता मी येते ना बाबू, आता रडायला कशाला पाहिजे पिल्लू, मम्मी आता वरतीच येते. रडतोय मी खाली येते तर, कारण की मोनिश हे आणि चिन्मय वरती आहेत ना आणि मी एकटीच खाली होती, साफ करत होती. तर त्याचं म्हणणं असं तू पण वरती ये, तू काय एकटी राहिली खाली. आणि लक्कीला ना मम्मी लागते, लक्कीला मी पाहिजे ना बाबू, मम्मी पाहिजे ना तुला. बघा मम्मी पाहिजे ना बाबू तुला, बाबू तुला मम्मी पाहिजे ना. चला आता चला चला आपण चला झोपायला जाऊ चला. बघा मी मला तर असं वाटतं माणसांपेक्षा मुख्य जीवच बरे. आणि खरंच शंभर टक्के गोष्ट खरी आहे, मुख्य जीव इमानदार पण असतात आणि जीव पण खूप लावतात.